दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाणं मत्कृतां पूजां सर्वकामप्रदो भव. नमस्कार. Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आणि सण संस्कृती या सदरात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल, तू आज कशी काय आलीस? आज तर कुठचा सण नव्हे, आज तर गटारी आहे ना. गटारी नव्हे, आज आहे गतहारी अमावास्या, म्हणजेच दीप अमावास्या किंवा दिव्यांची अवस. आज आषाढ अमावास्या, चातुर्मासातील पहिली अमावास्या. आषाढ शुद्ध एकादशीपासून चातुर्मासाचा सात्विक काळ सुरू झालाय. चातुर्मास म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध कार्तिकी शुद्ध एकादशी पर्यंतचा चार महिन्यांचा काळ. तर या चातुर्मासातली पहिली अमावास्या म्हणून आषाढ अमावास्या ही दीप अमावास्या या नावाने साजरी केली जाते. आपल्याकडे आषाढ अमावास्येला दीपपूजनाची प्राचीन परंपरा आहे. खरं तर आपण रोज देवासमोर दिवा लावत असतो आणि देव आपल्याला या दिव्याच्या ज्योतीतूनच पाहत असतो असा समज आहे. आणि म्हणूनच आपण आपली कोणतीही पूजा किंवा साधना दिवा लावल्याशिवाय पूर्णच होत नाही. आणि यासाठीच या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आषाढ अमावास्येचा दिवस दीप अमावास्या म्हणून साजरा केला जातो. खरं तर आषाढ अमावास्येनंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावणाची सुरुवात होते आणि श्रावणापासून सगळ्या सणांची रेलचेल सुरू होते. त्यामुळेच या दिवशी म्हणजेच आषाढ अमावास्येच्या दिवशी आपल्या घरात असणारे सर्व दिवे, अगदी चांदी चांदी धातू, मातीचे सर्व प्रकारचे दिवे आपण काढून ते घासून पुसून स्वच्छ करून ते देवासमोर एका पाटावर मांडून त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर या काळामध्ये आता हळूहळू दिवस लहान होत जातो, त्यामुळेच आपले घर या दिव्यांच्या प्रकाशामध्ये उजळून निघावे, प्रकाशमान व्हावे याकरिता दिव्यांची आषाढ अमावास्येला पूजा केली जाते. दीप अमावास्येला गतहारी अमावास्या असेही म्हटले जाते. आपल्याकडील बऱ्याच सणांना संस्कृतमधून नावे आलेली आहे. गताहार म्हणजे गत अधिक आहार. गत म्हणजे मागील किंवा जुने मागे गेलेले आणि आहार म्हणजे भोजन. आपल्याकडील सणांना आणि व्रतवैकल्यांना नैसर्गिक आणि शास्त्रीय आधार आहे. चातुर्मासामध्ये पचायला जड असलेला आहार निषिद्ध मान केला जातो अशी प्राचीन परंपरा आहे आणि हा निषिद्ध आहार टाळावा हे सांगणाराच आजचा दिवस म्हणजेच गतहारी अमावास्या.
आषाढ अमावास्येनंतर लगेचच दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिना म्हणजे पवित्र असा सणवारांचा महिना. त्यामुळे त्या महिन्यात मांसाहार किंवा मद्यपान टाळले जाते. तसेच बऱ्याच घरांमध्ये गणेशोत्सवात अगदी गौरीचा नैवेद्य दाखवल्यानंतरच मांसाहार केला जातो आणि बऱ्याच जणांकडे तर अगदी दसऱ्यानंतर थेट अनु मांसाहाराचा बेत आखला जातो. त्यामुळेच आषाढ अमावास्येच्या या दिवशी बऱ्याच घरांमध्ये मांसाहार मांसाहारावर अगदी यथेच्छ ताव मारला जातो आणि मांसाहारानंतर बऱ्याच ठिकाणी मद्यपान केले जाते आणि मग मद्यपान करून लोळायचे असा अशा गैरसमजापोटी इंग्रजी गटर हा शब्द आपल्या या सणाशी जोडला गेला आणि म्हणूनच त्याचे गटारी अमावास्या असे नाव खूप प्रसिद्ध झाले. ही फारच खंताची बाब आहे. आषाढ अमावास्येपासून पुढे सुरू होणाऱ्या चातुर्मासामध्ये मांसाहार, कांदा, लसूण असे पदार्थ निषिद्ध मानले जातात. याचे का शास्त्रीय कारण असे की श्रावणापासून पावसाळ्यात पावसाला जोरदार सुरुवात होते आणि पावसाळ्यात वातावरणात ओलावा असतो, त्यामुळे हवा कुंद असते आणि त्याचा आपसुकच आपल्या पचनशक्तीवरती परिणाम होतो. आपली पचनशक्ती कमकुवत झालेली असते. म्हणूनच या काळामध्ये मांसाहारासारखे जड अन्नपदार्थ पचा पचत नाहीत. म्हणूनच शक्यतो शाकाहार करावा असे सांगितले जाते. त्याचबरोबर या काळामध्ये बाहेर वातावरण ओला वातावरणात ओलावा असल्यामुळे प्राण्यांच्या शरीरांवर, त्वचेवर किंवा त्यांच्या शरीरामध्ये जीवजंतूंचा संसर्ग होण्याची शक्यता असते आणि असे पदार्थ जर नीट शिजवले गेले नाही किंवा ते नीट पचले नाहीत तर त्याचा खाणाऱ्याच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच या काळामध्ये मांसाहार वर्ज्य मानला जातो. तसेच माशांच्या प्रजननाचा हा काळ असल्यामुळे मासे खाणे खाणेही टाळले जाते. या उलट या काळामध्ये वेगवेगळ्या दुर्मिळ अशा आणि पौष्टिक अशा अशा पालेभाज्या किंवा रानभाज्या या पावसाळ्याच्या काळामध्ये उपलब्ध होतात, ज्या एरवी वर्षभर पाहायला मिळत नाहीत. त्यामुळे ह्या खा ह्या भाज्या खाण्यावरती भर दिला जातो. तसेच शाकाहार मांसाहारापेक्षा पचायला हलका असल्यामुळे त्याचा तब्येतीवर विपरीत परिणाम होत नाही. तसेच या काळामध्ये बरेच व्रतवैकल्य असतात, उपास तापास असतात. या या उपास उपासांच्या दिवशी आपण बरेच कंदमुळांसारखे आहार करतो आणि ह्या कंदमुळांच्या आहारामुळे आपल्या शरीराला योग्य प्रमाणात खनिज आणि इतर पौष्टिक पोषक असे घटक मिळत असतात. म्हणूनच ह्या आपल्या सगळ्या सणासमारंभा सणासमारंभांच्या अन्न घटकांना एक धार्मिक जोड दिली गेली असल्यामुळे त्याचा आपल्या निसर्गाशीही समतोल साधला जातो आणि आपल्या पचनसंस्था किंवा आपल्या तब्येतीवरही याचा चांगला परिणाम होतो.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे या सणाला या सणाचे महत्त्व कृषी संस्कृतीशीही जोडले गेले आहे. या दिवशी शेतकरी आपल्या सगळ्या शेतीच्या अवजारांची पूजा करतात. तसेच बैलांनाही या दिवशी आराम दिला जातो, त्यांचीही पूजा केली जाते आणि त्यांना गोडाधोडाचे पदार्थ खाऊ घातले जातात. आषाढ अमावस्या ही जशी दीप अमावस्या किंवा गतहारी अमावस्या या नावाने प्रसिद्ध आहे, तसेच भारताच्या वेगवेगळ्या ठिकाणी या अमावस्येला वेगवेगळी नावाने ती ओळखली जाते. जसे की उत्तर भारतामध्ये तिला श्रावण अमावस्या किंवा हरियाली अमावस्या असं म्हणतात, तर ओडिसामध्ये ही चितलगी अमावस्या या नावाने प्रसिद्ध आहे. तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये तिला चुकला अमावस्या असं म्हटलं जातं. आणि जर ही अमावस्या सोमवारी येत असेल तर तिला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि त्या दिवशी भगवान शंकराची उपासना केली जाते. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळू दे सारी रात. खरं तर हा दीप अमावस्येचा दिवस म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा असा तेजाचा सण. श्रावणात येणाऱ्या आणि श्रावणापासून सुरू होणाऱ्या सर्वच सण समारंभांचं, व्रतवैकल्यांचं स्वागत करण्याचा उत्साहाचा असा दिवस. पण आपण मात्र गटारी अमावस्या अशा नावाने त्याची अवहेलना करतो, हे फारच निंदनीय आहे. आपल्या प्रत्येक सणाला एक धार्मिक आणि शास्त्रीय पार्श्वभूमी आहे, त्यांना खूप मोठा अर्थ आहे. तो जाणून घेऊन आपल्या सणांचे आणि आपल्या संस्कृतीचे जतन करूया, त्यांचे संवर्धन करूया आणि आपल्या कलेवर आणि संस्कृतीवर प्रेम करत राहूया. धन्यवाद.